एका चिमुरड्याला घरापासून 600 फूट फरफटत नेत बिबट्यानं त्याचा बळी घेतलाय. ही घटना अहमदनगर जिल्ह्यात घडली आहे. अंगणात खेळत असलेल्या 3.5 वर्ष वयाच्या चिमुरड्यावर एका बिबट्यानं हल्ला करत त्याला घरापासून 600 फूट अंतरावर फरफटत नेल्याने त्या मुलाचा जागेवरच मृत्यू झालाय. या खळबळजनक घटनेनं गावावर शोककळा पसरली आहे. तर वन विभागाच्या हलगर्जीपणामुळे या बालकाचा मृत्यू झाल्याचं बोललं जात आहे. श्रीरामपूर राहता सीमेवरील चितळी येथे मयूर वाघ यांची वस्ती गावापासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या वाकडी रोड काकडाई मंदिराजवळ आहे. सायंकाळच्या सुमारास अंगणात खेळत असलेला प्रथमेश वाघ या बालकावर घराशेजारील डाळिंबाच्या बागेतून दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक झेप घेत धूम ठोकली. तर बाहेर असलेल्या आजीनं आरडाओरडा केल्यानंतर घरातील सर्व मंडळींनी बिबट्याच्या दिशेनं धाव घेतली. मात्र बिबट्या कुठेच आढळून न आल्याने त्यांनी डाळिंब आणि मकात शोध घेतल्यानंतर घरापासून 600 फूट असलेल्या गिनी गवतात रक्तबंबाळ अवस्थेत हा 3.5 वर्षाचा चिमुकला आढळून आला. त्याच्या मानेला मोठ्या जखमा होऊन जागेवरच त्याचा मृत्यू झाल्याचं नागरिकांनी सांगितलं. घटना घडताच त्याला तात्काळ श्रीरामपूर येथील कामगार हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. Bureau report, news today 24, Ahmednagar.